उद्योगमंत्री Uday Samant नाराज असल्याची चर्चा आहे. उद्योग मंत्रालयातल्या अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची वागणूक नीट नाहीये असं सामंत यांचं म्हणणं आहे. काही कामं मंत्र्यांना न विचारताच केली गेली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना Uday Samant यांनी पत्र लिहिलंय.
अंतर्गत पत्र प्रधान सचिव उद्योग विभागाला दिलं, ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, पण या पत्रामध्ये कुठेही नाराजीचा सूर पण नाही आणि त्याच्यामध्ये नाराजी असण्याचं काही कारण नाही. या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे तर प्रशासनानं धोरणात्मक निर्णय हे त्यांच्या वैयक्तिक पातळीवर घ्यावे किंवा न घ्यावे हा त्यांचा प्रश्न आहे, पण त्याची कल्पना मला द्यावी, जेणेकरून अशा पत्रकार परिषदा ज्यावेळी होत असतात त्यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, उद्योग विभागाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या उद्योजकांसाठी, MSMEसाठी, स्मॉल स्केलसाठी, माझ्याकडे शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं अजून एक विभाग आहे मराठी भाषा, त्या मराठी उद्योजकांसाठी आम्ही काय केलंय हे बाळासाहेब भवनमधनं मी तुम्हाला सांगू शकतो.